ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, अमृतच नाव घेतो.
सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोनल पुढे फिक्या पडतील रंभा आणि उर्वशी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी सुद्धा मजेतच आहे. आणि तुम्ही बघितलं तर शनिवारी आम्ही इथे इंग्लंडला पोहोचलोय. तर गणपती बाप्पांना बसवता नाही आलं, पण आमचे जे स्नेही आहे, आमचे मित्र आहे, तुम्ही नातेवाईकही म्हणू शकता, त्यांच्या घरी आज गणपती पूजन आहे. त्यांनी गणपती बसवलेला आहे. तर मोदक वगैरे बनवून आम्ही तिथे चाललोय आरती करायला. तर चला.
तर त्यांच्या घरी आज कार्यक्रम आहे. तर चला तर मग कोणाच्या घरी आम्ही चाललोय आपण बघूया.
संध्याकाळचे 7 वाजलेत आणि सूर्य मावळतीला गेलेला आहे. सप्टेंबरचा महिना असल्यामुळे संध्याकाळी 7 नंतर 7ला सूर्य मावळतीला जातो आणि 8ला अंधार होतोय. तर इथे मी सांगितलं असेल उन्हाळ्यामध्ये 10ला अंधार होतो. अशा पद्धतीचं बाहेरचं वातावरण आहे बघा, मस्त. आणि थंडी ही तेवढीच आहे. हे बघा, मस्त ऊन पडलंय आणि मुलं बघा माग बसली. अथांग थोडा आजारी आहे, ताप आहे म्हणून पॅक करून आणलाय.
चालता येतं का नाही, असं चालतं माहित नाही मला.
<laughs> बघा मस्त आहे. हे त्यांचं घर आहे आणि नवीन घर घेतलेलं आहे. ते आतून कसं आहे याचा वेगळा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आता आपण गणपती दर्शनासाठी जाऊया. तर बघू शकता खूप सुंदर घर आहे, 3 मजली घर आहे आणि संपूर्ण म्हणजे त्यात 6 बेडरूम काहीतरी असं आहे. तर चला आपण गणपतीची कशी तयारी केली ते बघूया आणि आरती करूया.
तर घरामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळेल कशा प्रकारचं घर आहे. चला, त्यांनी बॅकयार्डमध्ये व्यवस्था केलेली आहे आणि भरपूर जणांना त्यांनी बोलवलेले आहे. तर बघू शकता आतमध्ये आपल्याला गणपती पाहायला मिळतो आणि इकडे असं मागच्या साईडला.
तर इथे गणपती विसर्जनाचा सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मी अथांगलाच घेऊन बसली, कारण अथांग जो आहे तो खूप किरकिर करत होता, त्याला थोडं बरं नव्हतं, त्यामुळे मला त्याला घेऊन बसावं लागलं. हा संपूर्ण कार्यक्रम तर मी एवढा एन्जॉय केला नाही, पण दिगंबर यांनी पूर्ण कार्यक्रमाची शूटिंग घेतलेली आहे, तेव्हा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही, हा गणपतीचा कार्यक्रम नक्की भारतातला आहे की इंग्लंडमधला. तर इंग्लंडमध्ये सुद्धा आपले सण अगदी थाटामाटात साजरे केले जातात, हे तुम्हाला इथे उत्तम उदाहरण दिसतंच आहे. तर बघू शकता किती सुंदररित्या डेकोरेशन केलेलं आहे. सत्यनारायणची पूजा सुद्धा आहे. तर एकदम विधिवत पद्धतीने इथे सत्यनारायणाची पूजा देखील करण्यात आलेली आहे, बघू शकता. तर गणपती बाप्पा असताना हे दरवर्षी सत्यनारायण पूजा करतात आणि आम्ही सुद्धा येतो. तर ह्या वर्षी आम्ही तुम्हाला देखील इथे घेऊन आलोय, तर तुम्ही ही संपूर्ण कार्यक्रम एन्जॉय करावा हीच तुम्हाला विनंती.
आहोत आणि बघू शकतो येथे सुंदर अशी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि हे जे आहेत यांचं ते घर रामदासजी डोंगरे संगमनेर, आमचे मित्र योगेश डोंगरे यांचे ते बंधू, तसेच आमचे ते नातेवाईक देखील आहेत. संगमनेर निमज येथील ते रहिवासी आणि त्यांच्या घरी आज गणपती निमित्त जेवणाचा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारे भरपूर पाहुणे, स्नेही, मित्रमंडळी येथे आलेले आहेत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार हो साहेब, काय चाललंय? तो यहाँ पे हमारे शशील जी.
नमस्ते.
लॅमिंग्टन मधले सामाजिक कार्यकर्ते आपण म्हणू शकतो. <laughs> तर ते सामाजिक कार्यामध्ये अतिशय उत्साही असतात आणि ते आमचे स्नेही आणि मित्र आहेत. तर अशा प्रकारे सध्या जेवणाचा सर्वजण आस्वाद घेत आहेत. तर जेवणासाठी या ठिकाणी खीर, इडली, सांबर, पावभाजी, सांबर, इडली आणि तिकडे डोसा, लाईव्ह डोसा चालू आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लॅमिंग्टन स्पा इंग्लंडमध्ये या शहरामध्ये अशा प्रकारचे, म्हणजे आपण इंडियामध्ये आहोत की महाराष्ट्रामध्ये आहोत असा अनुभव येतो. सर्व मुलं, मित्र हे जेवणाचा आनंद घेत आहेत. आणि हे त्यांच्या घराचं बॅकयार्ड आहे. साधारण 1.5 ते 2 गुंठा, 1.5 गुंठा जागा असेल या बॅकयार्डला. लॉन देखील आहे. हा?
सौगी हो जाएंगे. हमने मराठी फंक्शन किया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4. गणपती बाप्पा. फिरून घ्या ना, फिरवायला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या. मोरया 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 मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
पुढच्या वर्षी
लवकर या रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गावाला
चैन पडे ना आम्हाला. मोरया मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
जस्ट गणपती विसर्जन झालं आणि मुलं आत येऊन बसली, कारण पाऊस यायला लागला होता. ही जी निळ्या साडीतली गोड मुलगी दिसते ती आमची राधा आहे. बघा किती गोड आहे, किती छान हसते. तर ती तिच्या मैत्रिणीसोबत इथे खेळते आहे. तिचं नाव आहे वेदा. तर वेदासोबत खेळते. आणि बाहेर तुम्ही बघितलंच, टपमध्ये इथे विसर्जन करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं की नदीमध्ये आपण विसर्जन करण्यासाठी इथे परमिशन घ्यावी लागते. मंदिरातला जो गणपती आहे तो नदीमध्ये विसर्जित केला जातो, पण अंगावरचा एक ना एक दागिना किंवा हार्मफुल कंटेंट सगळे काढून घ्यावे लागतात, मगच विसर्जन होते. तर इथे घरीच विसर्जन करण्यात आलंय, बघू शकता. तर पाऊस सुरू आहे, थंडीही तेवढीच आहे. आणि ही गणपती बाप्पाची मूर्ती विरघळल्यावर हे पाणी झाडांना देण्यात येणार आहे. तर आता आपण आत जाऊ.
आता तुम्ही त्यांना खाऊ घाला.
मनीषा गौरी.
वा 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 वा.
आज आहे गणपती बाप्पाचे विसर्जन. माझे सारे जीवन संदीप पाटलांनाच समर्पण.
लाजले लाजले.
त्या निमित्ताने खायला घे.
वा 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 वा. आता तुम्ही एक उखाणा म्हणा.
बघा बघा प्रेम.
वा, हे याला प्रेम म्हणतात. आता उखाणा घ्या आता.
आता मला उखाणा कोणता घेऊ?
अहो घ्या ना.
बोका बिका नाही, बोका बिका नाही. हो. ए तो हिंदी में उनको ट्रान्सफर कर लो.
घ्या ना, घ्या. हा.
खोक्यात खोका, ए आगपैकीचा खोका. ए बोका ए, मनीषा माझी माऊ, मी तिचा बोका.
अरे तुमच्याकडे पण खोक्याचं राजकारण आहे बुवा.
मी सांगतो. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, अमृतच नाव घेतो.
तुमच्यासाठी स्पेशल.
सर्व आहे कुशल. आता तू घे.
अरे वा, कॉपी न करता ट्राय केला.
तांब्याचं पान नीलमला उगून झालो मी बेभान.
अरे बापरे! वा, वा, वा. घ्या घ्या.
वेट करो, कधी येतोय एक्झॅक्ट. नीलम राहील.
हिरव्यागार मैदानात खेळत होतो क्रिकेट, गौरीला पाहून पडली माझी विकेट.
इकडे बघा, इकडे बघा.
तुझ्याकडे तो कॅमेरा.
मी प्रिपेअर नाही केलंय.
प्रिपेअरचा काय, जो येतोय तो उखाणा घ्यायचा.
सांगा ना एखादा.
मी काय सांगू अरे.
कपावर सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोनल पुढे फिक्या पडतील रंभा आणि उर्वशी.
वा. स्टार्ट.
सोन्याची अंगठी, चांदीचं पैंजण, दिगंबर रावांचं नाव घेते, ऐका सर्वजण.
वा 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 वा.
तर मित्रांनो, या ठिकाणी साता समुद्रापार युनायटेड किंगडम इंग्लंडमध्ये राहत असताना अशा प्रकारेच आपले जे स्नेही असतात, खऱ्या अर्थानं आमचे मित्र योगेश डोंगरे यांचे बंधू रामदास डोंगरे हे येथे राहतात. रामदास दादा हे मागील 5 ते 6 वर्षापासून येथे राहतात आणि त्यांचं हे स्वतःचं घर आहे आणि त्यांचं आज गणेश विसर्जनाचा कार्यक्रम आहे. आणि डोंगरे दादा हे आपले राहणार निमस, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील ते रहिवासी आहेत. आणि ताई ज्या आहेत, अमृताताई, ह्या देखील अतिशय मनमिळाऊ आहेत आणि त्या नेहमी आम्हाला सहकार्य करतात. जेव्हा आम्ही UKमध्ये आलो त्या पहिल्या दिवसापासून त्यांनी आम्हाला फार सहकार्य केलं. त्यामुळे इथं येऊन आम्हाला असं वाटलं नाही की आम्ही इतक्या दूर देशात आलोय आणि परक्या ठिकाणी आल्यासारखं त्यांनी आम्हाला कधीही वाटून दिलं नाही. तर अशा प्रकारे अतिशय मनमिळाऊ आणि आणि चांगल्या प्रकारचं आम्हाला, म्हणजे खऱ्या दृष्टीने मी बोलतोय की खरंच एक आनंद वाटला की आम्ही इथे आलो आणि गणेश उत्सवाचा हा कार्यक्रम आहे, ह्या आपण ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत.
तसेच यांचं जे घर आहे ते नवीन आहे, तर इथलं कन्स्ट्रक्शन कसं असतं तुम्ही मला बऱ्याच कमेंट केलेल्या आहेत. त्यांच्या घराचा देखील मी व्हिडिओ घेतलेला आहे, तुमच्यासाठी पोस्ट करणार आहे, तेव्हा तो बघायला विसरू नका. आणि ज्यावेळेस आमचा इथे पहिला दिवस होता त्यावेळेस ताईंनी आम्हाला बऱ्याचदा जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटलंच नाही की आम्ही परक्या देशात आलोय, आपली माणसं आम्हाला इथे भेटली. त्यामुळे तुम्ही सगळेजण विचारतात की तुम्हाला इथे करमतं का, तर न करमण्यासारखं इथे काहीच नाही. जेव्हा आपली माणसे आपल्याला भेटतात तेव्हा नक्कीच आपली करमणूक होते आणि आपल्याला आपलं मनही रमतं.
तर मित्रांनो, आजचा हा पूर्ण गणेश विसर्जनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर सोनल याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देईल.
तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला, तो तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आम्ही आपल्या पेजवर येत असतो, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Thank you.
Thank you.